पहलगाम येथील जे 28 निष्पाप लोकांचा बळी घेतला दहशतवाद्यांनी, हा दहशतवादी हल्ला रोखण्यामध्ये भारत सरकार एवढं अपयशी का आलं आहे? नरेंद्र मोदी पंतप्रधान, गृहमंत्री अमित शाह यांचं हे अपयश आहे. 370 कलम हटवल्यानंतर काश्मीरमधील स्थिती खूप चांगली झाली आहे आणि तेथील पर्यटनालाही वाव भेटत आहे, असं सगळीकडे जाहिरातीकरण करण्यात आलं, बाजारीकरण करण्यात आलं. त्याचाच परिणाम असा झाला की काश्मीरमध्ये पर्यटक यायला सुरू झाले, परंतु ह्याच पर्यटकांना सुरक्षा देण्याचं काम भारत सरकारचं होतं. आता बेसर व्हॅली ज्या ठिकाणी घटना झाली या ठिकाणी जर एक पोलीस चौकी असती किंवा एक मिलिटरी कॅम्प असता इंडियन आर्मीचा तर ही घटनाच झाली नसती, कारण हे जे ठिकाण आहे ते शहरापासून लांब आहे. त्याचाच फायदा या दहशतवाद्यांनी घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी जर काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्था नीट ठेवली असती तर अशा घटनाच झाल्या नसत्या. काश्मीर राज्य जे आहे ते युनियन टेरिटरी आहे, याचा डायरेक्ट कंट्रोल हा भारत सरकारकडे आहे. बऱ्याच गोष्टींचा, गृह खात्याचाही कंट्रोल डायरेक्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडेच आहे. त्यामुळे येथील जे हल्ले झाले आहे त्याला एक प्रकारे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून या प्रकरणामध्ये आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशीही मागणी अनेक विरोधी पक्षाचे नेते करत आहेत. तसंच त्यांच्याच पक्षातील सुब्रमण्यम स्वामी यांनीही अशीच मागणी केली आहे. तसंच आता आपण कितीही बदला घेणार वगैरे वगैरेच्या वल्गना केल्या तरी जे लोक मृत्युमुखी पडले त्यांचा जीव पुन्हा येणार आहे का? तर नाही येणार. त्यांचे जे घरचे आहेत, प्रियजन आहेत, त्यांना जे यातना आयुष्यभर होणार आहे त्या यातना सांगणंही अशक्य आहे. काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या घटनाबद्दल? आणि भारत सरकारने जर पुरेपूर व्यवस्था, सुरक्षा काश्मीरमधील पर्यटकांस्थळी ठेवली असती तर ही घटनाच झाली नसती, असंही मला वाटतंय. तुम्हाला असं वाटतं का? कमेंट करा.